सोलापूर शहरातून एकाच दिवशी शहरातील वेगवेगळ्या भागात दोन तरुणांनी राहत्या घरी गळफास घेऊन जीवन संपवल्याच्या घटना घडल्या. दोन्ही प्रकरणात आत्महत्येचे नेमके कारण अद्याप अस्पष्ट असून पोलीस तपास करत आहेत. पहिली घटना अंबिकानगर सोरेगाव येथे घडली. दुपारी तीन ते चार वाजण्याच्या सुमारास सोरेगाव येथील अंबिकानगर भागात बावीस वर्षीय युवराज महासिद्ध बोरकडे, वय बावीस, राहणारा अंबिकानगर सोरेगाव सोलापूर याने राहत्या घरात साडीच्या सहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. सकाळी कुटुंबीय घराबाहेर गेल्यानंतर त्याने हे टोकाचे पाऊल उचलले. परत आल्यावर कुटुंबियांनी खोलीत त्याला गळफास घेतलेल्या अवस्थेत पाहिले. घटनेची माहिती मिळताच विजापूर नाका पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी पंचनामा केला आ असून मृतदेह सोलापूरच्या शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल येथे पाठवला आहे. युवराज यांच्या पश्चात आई, वडील आणि दोन भाऊ असा परिवार आहे. दुसरी घटना बुधवार पेठेत घडली. दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारच्या सुमारास बुधवार पेठेतील जय मल्हार चौक परिसरात घडली. गणेश रमेश लोखंडे, वय चोवीस, राहणारे जय मल्हार चौक, बुधवार पेठ, सोलापूर याने राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. नातेवाईकांनी त्याला तात्काळ एका खासगी रुग्णालयात नेले, मात्र उपचारपूर्वीच डॉक्टरांनी त्याला मयत घोषित केले. मृतदेह शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल येथे पाठवण्यात आला आहे. गणेश यांच्या पश्चात आई, वडील, एक भाऊ आणि एक विवाहित बहीण असा परिवार आहे. दोन्ही घटनांमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. आत्महत्येमागील नेमके कारण समजू शकलेले नाही. अधिक तपास पोलीस करत आहेत.